नमस्कार मित्रांनो, मी अमित, आदेश चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपणाला सांगणार आहे की आपल्या चॅनलवर व्हिडीओ अपलोड कसा करायचा. बऱ्याच वेळेस व्हिडीओ अपलोड करताना खूप मोठ्या चुका होत असतात आणि त्या परत सुधारल्या जात नाहीत. तर त्या चुका कशा सुधारायच्या आणि चॅनलवर व्हिडिओ कसा अपलोड करायचा, मी जरी तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवत नसलो तरी एकदम सोप्या पद्धतीने मी आपल्याला माहिती सांगणार आहे. तर आपण हे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अगदी प्रॅक्टिकली करून दाखवत नसलो तरी हा व्हिडिओ तुम्हाला ऐकल्यानंतर किंवा बघितल्यानंतर सहज समजून जाईल की एकदम सोप्या पद्धतीने एक पाच ते सहा ट्रिक आहेत, तेवढ्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा व्हिडिओ अपलोड आणि योग्य पद्धतीने अपलोड होऊ शकतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या आदेश चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपण YouTube open केल्यानंतर बरोबर मधोमध प्लसचं चिन्ह येते. तर हे प्लसचं चिन्ह ओपन केल्यानंतर किंवा त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अपलोड ए शॉर्ट किंवा अपलोड ए व्हिडिओ म्हणून असा ऑप्शन दाखवला जातो. तर तुम्हाला शॉर्ट म्हणजे एक तीस ते पंचेचाळीस सेकंदाच्या दरम्यान व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर आपण शॉर्टवर क्लिक करू शकतो. आणि लॉंग व्हिडिओ म्हणजे अगदी एक मिनिट ते शंभर मिनिटं किंवा अर्ध्या तासापर्यंत किंवा एक तासापर्यंत जर खूप मोठा व्हिडिओ असेल तर आपण अपलोड हे व्हिडिओवर क्लिक करू शकतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली मोबाईलमधील गॅलरी ओपन होते. तर गॅलरी ओपन झाल्यानंतर आपण गॅलरीमधील जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ त्यावर क्लिक केल्यानंतर वर वरती उजव्या कोपऱ्यामध्ये ओके बटन केल्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर तो व्हिडिओ बरोबर यूट्यूबमध्ये येऊन जातो. यानंतर त्यानंतर खाली त्याला टायटल म्हणून एक ऑप्शन येतो. या टायटलमध्ये आपण कोणता व्हिडिओ अपलोड केला आहे, कोणत्या संदर्भातील आहे, कोणत्या विषयावर आहे किंवा त्यामध्ये महत्त्वाचा काय टॉपिक आहे हा आपण त्यामध्ये टायटलवर उल्लेख करू शकतो. जसे की कार्टूनचा व्हिडिओ असेल किंवा एखादा प्रसंग घडलेला असेल तर त्या प्रसंगाचा उल्लेख त्यामध्ये आपण करू शकतो. जसे की उदाहरणार्थ एखादा लग्न सोहळा असेल तर एखाद्या व्यक्तीचे नाव त्यामध्ये टाकून लग्न सोहळा असा उल्लेख करू शकतो. त्यामध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण लग्न सोहळ्यासंदर्भातील जेवढे जेवढे नावे आहेत, उल्लेख आहेत तेवढे आपण डिस्क्रिप्शनमध्ये करू शकतो. आणि यामध्ये टायटल किंवा टॅग आपण त्यामध्ये योग्य पद्धतीने लावू शकतो. जसे की virel आहे, trend आहे, ट्रेडिंग आहे किंवा अपलोड हे व्हिडिओ आहे, virelvideo आहेत किंवा लग्न संदर्भातील मॅरेज व्हिडिओ, अशा पद्धतीने आपण थंब टॅग हे लावू शकतो. हे टॅग लावल्यानंतर नक्कीच व्हिडिओ आपला रँकमध्ये पुश करतो. यानंतर आहे बरेचसे टायमिंगमध्ये आपण थोडा वेळ खाली गेल्यानंतर अपलोड हे शॉर्ट म्हणून आपण डायरेक्ट क्लिक करू शकतो, म्हणजेच व्हिडिओ अपलोड करू शकतो. अपलोड केल्यानंतर यानंतर पुढची प्रोसेस आहे ती वाय टी स्टुडिओमधनं करायची आहे. आपल्याला थंबनेलही तेथेच लावले जाते. यानंतर तुम्ही लग्न सोहळा असो किंवा व्हेकल संदर्भातील कोणतीही इमेज तयार केलेली असो, ती इमेज आपल्याला वाय टी स्टुडिओमधून ही लावली जाऊ शकते. यामध्ये आपण टॅग हे लावू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कॅटेगरी ही वाय टी स्टुडिओमधून आपण कॅटेगरी त्यामध्ये सिलेक्ट केली जाते. व्हेकल संदर्भातील असेल तर व्हेकल संदर्भातील आपण कॅटेगरी त्यामध्ये ॲड करू शकतो आणि कॉमेडीशी रिलेटेड आपला व्हिडिओ असेल तर कॉमेडीशी रिलेटेड ही कॅटेगरी सिलेक्ट करू शकतो. अगदी सायन्स अँड टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असेल तर त्या संदर्भातील कॅटेगरी आपण त्यामध्ये सिलेक्ट करू शकतो. तर अशा संदर्भातील कॅटेगरी जी आपल्याला आहे, व्हिडिओचा विषय ज्या संदर्भातील आहे त्या संदर्भातील कॅटेगरी आपण त्यामध्ये सिलेक्ट केल्यानंतर व्हिडिओ सेव्ह करू शकतो. तर अशा पद्धतीने अगदी व्हिडिओ एकदम सोप्या पद्धतीने पाच ट्रिकमध्ये योग्य पद्धतीने सेव्ह होऊ शकतो. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले टॅग, टायटल, थंबनेल, डिस्क्रिप्शन हे योग्य पद्धतीने असेल तरच आपला व्हिडिओ रँकिंगमध्ये म्हणजेच व्ह्यूज चांगले मिळवून देतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल. जर समजला नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा एकदा पूर्ण आणि सावकाश बघा. चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या आदेश चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर ते अवश्य करा, म्हणजेच आणि बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑल करा, म्हणजेच पुढचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड झाल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन नक्की मिळून जाईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.